नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, डीए वाढल्यामुळे पगारात एवढी वाढ होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीचा धुमाकूळ ऐकू येत असून त्यात सर्वच राजकीय पक्ष विजयाचा झेंडा फडकवण्यासाठी जोरदार प्रयत्न करत आहेत. लोकसभा निवडणुकीचे मतदान 6 टप्पे पार पडले असून त्यातील शेवटचा टप्पा 1 जून 2024 रोजी होणार आहे. निवडणुकीच्या काळात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता वाढवण्याची चर्चा जोरात सुरू आहे. नवीन सरकारच्या स्थापनेनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यात डीएमध्ये 4 टक्क्यांनी वाढ केली जाऊ शकते. ही एक मोठी भेट असेल. त्यामुळे पगारात विक्रमी वाढ होणार आहे, जी महागाईच्या काळात बूस्टर डोस सारखी सिद्ध होईल. मात्र डीए कधी वाढणार याबाबत अधिकृतपणे काहीही सांगण्यात आलेले नाही. 20 जून नंतर मीडिया रिपोर्ट्समध्ये दावे केले जात आहेत. ही टक्केवारी डीए असेल. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डीए 4 टक्क्यांनी वाढवल्यास तो 54% होईल. यामुळे मूळ वेतनात बंपर वाढ होईल. सध्या कर्मचाऱ्यांना 50% डीएचा लाभ मिळत आहे. सातव्या वेतनाच्या नियमानुसार डीए 50% पोहोचल्यावर ते 0 पर्यंत कमी करण्याची तरतूद आहे. जर सरकारने ते 0 केले तर डीए 4 टक्क्यांनी वाढेल. जर ते 0 नसेल तर ते 54% मानले जाईल. यासोबतच कर्मचाऱ्यांच्या पगारातही बंपर वाढ होणार असून ही मोठी भेट असल्याचे मानले जात आहे. मात्र अद्याप कोणीही अधिकृतपणे काहीही बोलले नाही, असा मोठा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये केला जात आहे. पगारात बंपर वाढ होणार. कर्मचाऱ्यांचा डीए 4 टक्क्यांनी वाढल्यास पगारात विक्रमी वाढ होईल. ही मोठी भेट असेल. जर तुमचा पगार 40,000 रुपये असेल तर 4% डीए जोडल्यास दरमहा सुमारे 1,600 रुपयांनी वाढ होईल. त्यानुसार 19,200 रुपयांची वार्षिक वाढ विचारात घेतली जात आहे, जी एक मोठी भेट असेल. एवढेच नाही तर तुमच्या खात्यात 50,000 रुपये पगार आल्यास तुम्हाला दरमहा 2,000 रुपयांची वाढ मिळेल.